म्हणजे आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचं शेवटचं टोक म्हणून चंदगड आहे. कदाचित तुम्ही माहिती असेल कोणाला इथं. त्या चंदगडमध्ये म्हणजे आम्ही हे वाचनकट्ट्याचं काम करत असते वेळी समाजातील काही आदर्श व्यक्तिमत्व, जी यशस्वी व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्या सक्सेस स्टोरीज मुलांच्या समोर आणत असतो. चंदगडमधलं एक उदाहरण आहे. बेबी कांबळे नावाची एक महिला आहे. दिसायला उंची कमी, शिक्षण नाही, काळी, अशी काही नाहीच, म्हणजे आपल्या कल्पनेतली महिला नाही आहे. ती परिस्थितीला कंटाळून बाजूच्या गोवा राज्यामध्ये नोकरीला जाते, मोलकरणीचं काम करते. तिथं फॉरेनर येत असतात, आपल्याला माहिती आहे, आणि त्यांच्या घरी पगार चांगला मिळतो. तिथं ती नोकरीला जाते आणि इकडं परिस्थिती सुधारायला सुरू होते. परिस्थिती सुधारायला सुरू झाल्यानंतर गावामध्ये आता चर्चा सुरू होते, घरात खायला अन्न नाही, ही गोव्याला काय करायला जाते, घर परिस्थिती सुधारायली, ती चुकीच्या गोष्टी काहीतरी करते का गोव्याला. ह्या सगळ्या टोमण्यांना ती बेबी कांबळे वैतागली होती. ज्याच्या घरी ती काम करायची, जॉन फेमिस्टर नावाचा फॉरेनर, तिच्या आणि तिच्या वयामध्ये जवळजवळ पंचवीस वर्षाचा डिफरंट. त्याला ती वैतागून विचारते, तिचं इंग्रजी चांगलं झालेलं बरं का, ती शिक्षण घेतलेलं नाही, you you marry मी म्हणून असं तिला विचारते, तू माझ्याशी लग्न करतोस? तर तो जॉन फेमिस्टर त्यावेळी पन्नास बावन्नला काहीतरी असेल आणि ही तिशीत पोचलेली. त्यावेळी म्हणतो यस म्हणतो. दोघं लग्न करतात. जॉन फेमिस्टर बरोबर ती बीबी कांबळे लग्न करते. लग्न करून त्याच्या मूळ गावी लंडनला जाते. तिथली काय प्रॉपर्टी असेल ते कायदेशीर सगळे विल्हेवाट करून ते आलेले पैसे घेते. त्या पैशातून ती मूळ गावी चंदगडला येऊन, ज्या चंदगडच्या जंगलामध्ये आपण दिवसाच जाऊ शकणार नाही, म्हणजे पशुपक्षी असतील, एवढ्या घनदाट जंगलामध्ये ती जमीन खरेदी करते त्या पैशातून. आणि त्या जमीन खरेदी केल्यानंतर तिथं सेंद्रिय भाजीपाला निर्मिती करते. सेंद्रिय भाजीपाला निर्मिती करून इंग्रजी तिचं सुधारलं असल्यामुळं तू गोव्यातून बाहेर एक्सपोर्ट इम्पोर्टचा भाजीपाल्याचा व्यवसाय करते. आजही तिचा प्रोजेक्ट आहे बेबी कांबळे. तिला अनेक पुरस्कार आहेत. तिला आता जरी फोन केलं तर तिचं भाषा सगळी गाव गावरान भाषा, पण इंग्रजी उत्कृष्ट, शाळेत गेलेली नाही. तर एवढं बीबी कांबळे सेंद्रिय भाजीपाल्याचा व्यवसाय करते. ह्या सक्सेस स्टोरी मुलांच्या पुढे तयार दिल्यानंतर मुलांच्या पुढे एक वेगळे आदर्श मूल्य बाबा असं सुद्धा करता येते. हे लिखित स्वरूपात मुलाखती आम्ही मुलांच्या मध्ये वाचायला दिल्या.